नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायत लेखापरीक्षण अहवाल याबाबत संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम सत्तावन्ननुसार ग्रामपंचायतीच्या लेखापरीक्षण करण्याचे अधिकार कलम तीन अ दोननुसार मुख्य लेखापरीक्षक स्थानिक निधी लेखा यांना आहेत. ग्रामपंचायतचे लेखे मुख्य लेखापरीक्षक स्थानिक निधी लेखा यांनी पुढील वर्षाचे लेखापरीक्षण पूर्ण करताना महालेखापाल यांनी सदर ग्रामपंचायतच्या केलेल्या लेखापरीक्षण अहवालातील वार्षिक लेखे आवश्यक त्या तपासणीनंतर प्रमाणित करावे, जेणेकरून प्रलंबित लेखापरीक्षणाचे काम गतिमान होऊ शकेल. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या लेखापरीक्षणासाठी दरवर्षी स्वतंत्र पथक नेमले जाईल. याशिवाय ग्रामपंचायतीचे घटक मोजताना सद्यस्थितीत ग्रामविकास विभागाने वेळोवेळी सूचित केलेल्या योजनानिहाय घटकांच्या मर्यादेचा विचार न करता महाराष्ट्र ग्रामपंचायत लेखापरीक्षण नियम एकोणीसशे एकसष्ट नियम सात क नुसार ग्रामनिधी व ग्रामपंचायतीस प्राप्त होणाऱ्या सर्व निधीतील राज्य शासन, केंद्र शासन व ग्रामनिधी एका वर्षाचे लेखापरीक्षण हे एका घटकाचे लेखापरीक्षण समजण्यात यावे. तसेच असे लेखापरीक्षण एकाच लेखापरीक्षा पथकाकडून करण्यात यावे. लेखापरीक्षण करण्याचा नियोजित कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तीन महिन्याअगोदर लेखापरीक्षक कळवतील. त्याप्रमाणे जिल्हा परिषदेने संबंधित ग्रामपंचायतीला लेखापरीक्षणासाठी आवश्यक असलेले सर्व अभिलेख वार्षिक लेख्यासह उपलब्ध करून ठेवण्याचे ग्रामसेवकांना सूचना देतील. जर ग्रामसेवकाने परिपूर्ण अभिलेख उपलब्ध करून दिले नाही तर अभिलेख उपलब्ध नाहीत त्याबाबत अहवाल मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठविण्याची जबाबदारी संबंधित उपमुख्य लेखापरीक्षकाचे राहील. अशा प्रकरणी कर्तव्यपालनात कसूर केल्याबाबत संबंधित ग्रामसेवकावर ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नमधील तरतुदीनुसार कारवाई करतील. ग्रामसेवक यांनी एक हजार पर्यंतच्या रकमेच्या तांत्रिक त्रुटी असल्या तरीही त्यात कोणतीही आर्थिक गैरव्यवहार झाला नाही असे समजावे.
पण क्षुल्लक वित्तीय अनियमिततेसाठी एकच परिच्छेद घ्यावा. लेखापरीक्षणामध्ये अफरातफरीच्या प्रकरणात स्वतंत्र परिच्छेद नोंदवावेत. अहवालामध्ये प्रामुख्याने गंभीर वित्तीय अनियमितता, सर्वसाधारण अनियमितता व अन्य बाबी यांच्याशी संबंधित परिच्छेदांची वर्गवारी करून सारांश स्वरूपात लेखापरीक्षण अहवालाच्या प्रथम पृष्ठावर तपशील नमूद करण्यात यावा. ज्या प्रकरणी गंभीर वित्तीय अनियमितता झाली आहे अशा बाबी नियमानुसार प्रचलित पद्धतीप्रमाणे विनाविलंब जिल्हा परिषदेच्या सक्षम प्राधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून द्यावी व नियमानुसार त्यांनी योग्य ती पुढील कार्यवाही करावी. तसेच ज्या प्रकरणी वरील परिच्छेद पाच व सहामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे सर्वसाधारण अनियमितता आढळून आली असेल व ज्याबाबत अन्य वरिष्ठ स्तरावर निर्णय घेणे अपेक्षित नाही त्या बाबी ग्रामपंचायतच्या सर्वसाधारण सभेच्या निदर्शनास आणून ठरावाद्वारे पारित करून नियमित करण्याबाबतची उचित कार्यवाही करावी. याचबरोबर अन्य उर्वरित बाबी संदर्भातील ज्या प्रकरणी पुढील कोणतीही कार्यवाही करणे अपेक्षित नाही असे वर्गीकृत परिच्छेद संबंधित सक्षम प्राधिकरणाच्या माहितीसाठी व त्याची उचित नोंद घेण्याकरता पाठवण्यात यावी. लेखापरीक्षण अहवाल निर्गमित झाल्यावर अहवालातील नमूद आक्षेपांचे अनुपालन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून प्रचलित पद्धतीनुसार स्वीकारतील. लेखापरीक्षण अहवाल हा संगणकावर टंकलिखित करण्यात यावा. याबाबतची आवश्यक ती उपाययोजना मुख्य लेखापरीक्षक यांनी करावी. लेखापरीक्षकांनी अहवाल सादर करण्यासाठी आवश्यक असलेले आदर्श नमुने तयार करावेत. साधारण हे नमुने पंचावन्न पानाचे जास्तीत जास्त असतील. अशा प्रकारे ग्रामपंचायतीचे लेखापरीक्षण वरील घटकांनुसार होते. लेखापरीक्षणाचे नमुने कसे असतात त्याबाबत थोडक्यात माहिती घेऊया. या ठिकाणी परिशिष्ट चारमध्ये आपल्याला पंचायती सखोल तपासणी दिसत आहे. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीचे नाव, तालुका, जिल्हा येईल. तपासणी अधिकाऱ्याचे नाव, तपासणी अधिकाऱ्याचे पदनाम, तपासणीचे ठिकाण व दिनांक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अशा पद्धतीने इथे आपल्याला दिसत आहे. पंचायतीची लोकसंख्या.
आणि याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे विद्यमान सरपंचाचे नाव, त्यांच्या नियुक्तीचे दिनांक, पंचायतीत ज्या दिनांकापासून काम करीत आहे ती दिनांक, महिन्यातून किमान एक सभा घेण्यात आली किंवा नाही, घेण्यात आली नसल्यास त्याबाबतची कारणे, प्रत्येक सभेत जमा खर्चाचा आढावा घेतला जातो किंवा नाही, राखीव जागा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, पंचायतीच्या मुदत संपत्तीचे दिनांक, विद्यमान सरपंचाचे नाव, त्यांच्या नियुक्तीचे दिनांक, पंचायतीत ज्या दिनांकापासून काम करीत आहे ती दिनांक, महिला व बालकल्याण दहा टक्के खर्च, अपंग कल्याणासाठी पाच टक्के खर्च, एकूण मिळकतींची संख्या, पती पत्नी संयुक्त नावाने नोंद केलेल्या मिळकतींची संख्या, स्वतंत्र आपले सरकार सेवा केंद्र आहे का आणि इथे नसल्यास कारण काय, असल्यास एक ते तेहतीस नमुने भरण्यात आले आहे का, दर्शनी भागात फलक लावला आहे का, केंद्र चालक नियुक्ती झाली आहे का, ई ग्राम सॉफ्टवेअर इन्स्टॉल केले आहे का, ग्रामपंचायतीच्या हद्दीत पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे, नळपाणी पुरवठा योजना स्वतंत्र आहे का प्रादेशिक, हातपंप, विद्युत पंप, खाजगी नळ जोडण्याची संख्या किती आहे, हातपंप व विद्युत पंपाची वर्गणी भरलेली आहे का, इतर नळ पाणी पुरवठा योजनेमधून वसुली केलेल्या पाणीपट्टीच्या वीस टक्के रक्कम जिल्हा परिषदेच्या देखभाल दुरुस्ती सदर निधी उभारला आहे किंवा नाही, त्यात जमा असलेली रक्कम, निधीचा उपयोग नियमानुसार केला आहे का, नियमानुसार वर्गणी व अंशदान नियमितपणे योग्य खात्यावर जमा होते की नाही, पंचायतीचे लेखापरीक्षण कोणत्या वर्षापर्यंत झाले आहे. पोस्ट, राष्ट्रीय अल्पबचत इतर पंचायतीच्या आर्थिक व्यवहारात अनियमितता आहे का, सामान्य प्रशासनवरील खर्च पस्तीस टक्केपर्यंत मर्यादित आहे का, रोख वसुलीच्या रक्कमांचा परस्पर खर्चासाठी वापर केला जातो का, पूर्णपणे लिहिलेली आहे किंवा नाही, प्रत्येक कामासाठी सक्षम अधिकाऱ्याची तांत्रिक मजुरी घेतली आहे का, देयकावर सरपंचांनी आवश्यक प्रमाणपत्र दिले की नाही, नोंदवही ठेवली आहे का, ग्रामपंचायतीच्या मालमत्ता किती आहेत, दहन दफनभूमीसाठी योग्य जागा आहे का, नसल्यास ती उपलब्ध करण्यासाठी कोणती योजना उपाययोजना केली आहे, किरकोळ रोखीचे पुस्तक ठेवण्यात आले आहे का, प्रत्यक्ष तपासणी केल्यानंतर रोख शिल्लक बरोबर आहे किंवा नाही, नमुना नंबर पंधरामध्ये हजेरीपटाचा हिशोब ठेवला आहे का, हजेरीपटाचा उपयोग केला जातो किंवा नाही, भाग चारमध्ये कामाची मोजमापे नोंदवली आहेत का, प्रत्येक कामाचे अंदाज व नकाशे आहेत का, वार्षिक अहवाल केव्हा पाठवला, तो वेळेवर पाठवला नसल्याची त्याची कारणे. नमुना नंबर तीन व चारमध्ये वार्षिक लेखे, मत्ता व दायित्वे यांचे विवरण सादर केले का, सादर केल्याचे दिनांक. कपातीच्या रकमा चालनाने मुदतीत बँकेत भरणा केले आहे का? ई फायलिंग मुदतीत केले आहे का? कंत्राटदारास प्रमाणपत्र देण्यात आले आहे का? तीन लाखांवरील कामे ई टेंडरिंग पद्धत अवलंबण्यात येत आहे का? ग्रामपंचायतीमार्फत घनकचरा संकलन केले जाते का? ओला सुका असे कचऱ्याचे वर्गीकरण केले जाते का? असल्यास ओला कचरा प्रति प्रक्रिया कशी करण्यात येते? ग्रामपंचायतमार्फत संकलन केले जात नसल्यास कचरा विल्हेवाटाची पद्धत काय आहे? आता आपण पाहिले असेल की ग्रामपंचायतमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या, सरपंच सदस्य यांची नावे, निधी किती आला, किती खर्च झाला, खर्चात अनियमितता झाली आहे का, अशा विविध गोष्टी या लेखापरीक्षण अहवालात असतात. त्यामुळे लेखापरीक्षणला ग्रामपंचायतमध्ये खूप असे महत्त्व आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.